गावाकडे दळता दळता त्या सगळ्या आमच्या माता भगिनी जशा म्हणतात, बाई हौस मला भारी ग ताटा शेजारी वाटीची, शेजारी वाटीची, लेक लेकाच्या पाठीची. बाई थोरली माझी ग लेक, मी इथे लोक म्हणत नाहीये, आता मुलगा आणि मुलगी असं काही राहिलं नाही, आणि म्हणून बाई थोरली माझी ग लेक जसा वाड्याचा कळईस, अरे वाड्याचा कळईस दारी शोभते तुळईस. माझ्या लेकीला काटा रुततो, काटा रुततो पोफळीचा, अन रुततो पोफळीचा पाय नाजूक पुतळीचा. गावाखेड्याकडे जर गेल्यासारखं वाटलं असेल तर एकदा टाळ्या वाजवून आम्हा सगळ्यांना त्याची दाद अवश्य द्यावी, कारण ह्या टाळ्या खऱ्या अर्थानं असणार आहेत ताईंकरता तर आहेतच, पण त्याचबरोबर आपल्या श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेकरता आणि